नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहे डिंगोरे या गावामध्ये. इथं जरा पा तुम्ही कॅमेरामन इकडे दाखवा, हा हा जो कॉन्क्रीटचा रोड आहे हा डिंगोरे गावाकडे जाणार आहे आणि वर आदिवासी वस्ती आहे आंबेदरा म्हणून, ती बरीच लांब आहे आणि अनेक वर्षांपासून हा जवळपास बारा ते पंधरा, फार फार तर पंधरा फुटाचा रस्ता असेल, परंतु गेल्या चार ते पाच महिन्यापासून या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाद आहे. आणि आता एक पत्र आहेत, हे उकिरडे आहेत आणि यांची अशी तक्रार आहे का एक तहसीलदार जुन्नर यांनी एक निर्णय दिलेला आहे. हा जो डिंगोरे आंबेदरा रस्ता आहे इथला जो तीनशे नव्वद मीटरचा जो पॅच आहे तो पॅच इथून तर तिकडे असं यांचं म्हणणं आहे. आणि इथं जे काय अतिक्रमण आहे ते काढण्याचा आदेश इथं तहसीलदारांनी दिलेला आहे आणि पाच तारखेला पाच ऑगस्टला पोलीस बंदोबस्तामध्ये या ठिकाणी रस्त्यावरील अतिक्रमण काढवायची कार कारवाई होणार आहे. तर आता हे पत्र तुम्हाला कधी मिळालं?
हे चोवीस तारखेला.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुरेंद्र उकिरडे.
बर, मग आता हे जे हा रस्ता आहे हा पहिल्यापासून किती फूट होता
हा पहिल्यापासून दहा ते बारा फुटी, जास्तीत जास्त पंधरा फुटी.
आणि गावच्या नकाशामध्ये किती फूट दिसतोय?
गावच्या नकाशात ब भरपूर आहे तसा.
म्हणजे गावच्या नकाशामध्ये समजा तो साठ फूट आहे असेल रुंदीला, परंतु तुम्ही वापरताय लोक दहा फुटाचा.
हा हा दहाच फूट. आणि तसं एवढ्या मोठ्या रस्त्याची गरज पण नाही आहे एवढ्या साठ फुटाच्या.
आता हा जो दहा बारा फुटाचा हा कॉन्क्रीट रोड आहे दाखव खाली, तर आता हा रस्ता हा कॅपेबल आहे का?
हो बरोबर आहे ना. हा आहे.
वरती किती वस्ती?
वरती चार पाचशे लोकांची वस्ती, जास्तीत जास्त सातशे असतील.
आता ही जी घरं बांधलेली आहेत किंवा आता ही हे असेल ही जे घर असेल तर हे म्हणजे आता सरकारी जागेत आहे का असं समजायचं का? रस्त्याचा जर नकाशा काढला तर
आता हा रस्त्याच्या नकाशा जर काढला तर सरकारी जागेत आहे मग.
अच्छा, मग असं किती लोकांचं असं खाजगी जागेमध्ये म्हणजे सॉरी सरकारी जागेमध्ये लोकांनी घरदार बांधलं?
सरकारी जवळजवळ साडेतीन किलोमीटर आहे. साठ ते सत्तर ऐंशी घरं असतील, जास्त पण असतील. त्यात काही नवीन पण बांधकाम आहे आणि जुनी पण बांधकाम आहे.
साडेतीन किलोमीटर असंच लोकांनी बांधलंय, त्याला कधी कोणी विरोध नाही केला ग्रामपंचायत?
हा नाही केला ग्रामपंचायतीने आतापर्यंत नाही केला. फक्त आता हे कसं रस्त्याचा वाद वाढलाय आणि तो फक्त साडेतीनशे मीटरमध्येच वाढलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे का इथं चाळीस फूट रस्ता पाहिजे किंवा पन्नास फूट पाहिजे.
म्हणजे आता ह्या गाड्या दिसतात आता उभ्या आहेत, तो रस्ता बंद आहे, तर तिकडून चाळीस फूट रस्ता करायचा असं त्यांचं म्हणणं आहे.
हां हो, तिथपर्यंत गाड्या उभ्या आहे तिथपर्यंत.
आणि आता आपण आणि आता आपण इथं उभं आहे, इथं दहा बारा फूट रस्ता आहे, इथं किती फूट करायचा?
तर आमचं आम हो इथं इथं आहे तेवढंच ठेवायचं.
इथं दहा फूट करायचा ठेवायचा आणि इथं चाळीस फूट करायचा, साडेतीनशे मीटरच फक्त.
हा दहाच फूट ठेवायचं, इथं चाळीस फूट करायचा, साडेतीनशे मीटर.
असं का?
काय माहिती आता त्यांचं काय धोरण आहे.
तुमची घरे आहे तिथं म्हणून.
तसं पण म्हणायला लागेल ना त्यांना, आमचं काढायचं जर असेल तर.
साडेतीन किलोमीटरचा रस्ता आहे ना?
हां, साडेतीन किलोमीटर आहे. आणि
बाकी बाकीच्यांना नोटीस नाही दिल्या?
अजिबात नाही. हे फक्त आमचे चार ते पाच घरांना नोटीस दिलेत.
मग आता ही सगळी कारवाई जी समजा तिकडं रस्त्याचं काम पण दिसतंय थोडंफार, तर मग हे असं का तुमच्या साडेतीन तीनशे मीटर पर्यंतच का तुमची बांधकामं तोडायची? तुमचं काय राजकारण आहे का काय, कसं आहे?
आता राजकारण हे रस्त्याचं राजकारणच झालेलं आहे. र- जर समंजसपणाने घेतला असतं तर बारा फुटात रस्ता कधीच होत होता. फक्त हे त्यांनी आता राजकारणच केलेलं आहे रस्त्याचं. आणि ज्यांनी केलं हे त्यांचं सुद्धा अतिक्रमणामध्ये निघत आहे. आता चोवीस काहीतरी बावीस तेवीस तारखेला मोजणी झालेली, ते ग्रामपंचायतचे झेडपीचे आलते कोणतरी अं, मोजणी कराय, ते रस्त्याची मोजणी कराय.
रस्त्याची मोजणी,
तर हे जवळजवळ त्यांनी एक ते दीड किलोमीटर मोजणी केलेली, तर त्याच्या जवळजवळ जवळजवळ नव्वद टक्के लोकांचं आहे ना अतिक्रमणामध्येचे.
विहिरी पण आहे, घरं पण आहे,
विहिरी पण आहे, घर आहे, बराख्या पण आहे, कांद्याच्या चाळी.
त्यांचं नाही तोडायचं.
आता ते त्यांनाच विचारायला पाहिजे, ते तोडणार आहेत का ठेवणार आहेत पाच तारखेला.
आता हे जे घरं दिसतात ही कोणाची आहेत? हे तुमचीच आहेत का?
हे आमचंच आहे
तो बंगला,
बंगला आमचा आहे, तो पुढचा चुलत भावाचा आहे, ती कांद्याची चाळ आमची.
मग ती पण पाडायची
आता त्यांना काढायचीच आहे ती, फक्त ती साडेतीनशे किलोमीटरमध्येच काढायची, त्या साडेतीनशे प- फूट मीटरमध्ये
मीटर मध्ये, म्हणजे जेवढा तुमच्या जमिनी किंवा घर आहेत तेवढंच काढायचं, बाकीच्या लोकांचं अतिक्रमण काढायचं नाही.
तेवढंच काढायचं, पण अजिबात नाही काढायचं. तर पण माझं काय मुद्दा आहे, तुम्हाला जर नकाशाप्रमाणे रस्ता लागत असेल तर साडेतीन किलोमीटर काढा आणि जेवढं अतिक्रमण त्या दिवशी मार्किंग केलेलं आहे ते पहिलं मोकळं करून घ्या. जेव्हा तुम्हाला काढायचं आहे तेव्हा काढा तुम्ही, पण आता आमचं सगळ्यांचं तर अतिक्रमण काढायचं आहे तर खालपासून तर वरपर्यंत काढून घ्या.
आरपार चाळीस फुटाचा रस्ता करा किंवा पन्नासचा करा,
चाळीस जो काय स्केलमध्ये निघल तो नकाशात असेल तो,
म्हणजे स्केल फक्त तुमच्या दोन तीन घरांनाच फक्त वापरलं जातं, बाकीच्यांना चालू दे.
हा बाकीच्यांना चालूच आहे, त्यांना त्याच्याशी काही घेणं देणंच नाही. फक्त आम्हाला टार्गेट केलेलं आहे तेवढ्या ह्याच्यात.
हे करणारं कोण आहे टार्गेट?
अंकुश आमले, मी परत स्पष्ट आहे ना नाव घेऊन सांगतोय त्यांचं, कारण की तेच अ, आदिवासींचे काही माणसं आहेत, त्यांना हाताशी धरून हे रस्त्याचं सगळं राजकारण केलेलं आहे.
तुम्ही मगाशी म्हटलंय का जो हे करतोय त्याचंच अतिक्रमण आहे, म्हणजे अंकुश आमलेंचं.
त्यांचं पण आहे, त्यांचे अंकुश आमल्यांचं पण आहे. आता ते सुद्धा मार्किंगला तेव्हा होते, पण त्यांनी बराखीत त्यांना मार्किंग करून दिली नाही, म्हणले तिथं आतमध्ये जायला जागा नाही. आणि समोरून बराखीत अ, क म्हणजे दरवाजा लावलेला, फक्त दरवाजा खोलून आतमध्ये मार्किंग करून घ्यायची होती.
कुठे आहे ती बराखी?
इथं वर तो टावर आहे ना, टावरच्या ल लगतच आहे शेजारी, रस्त्या शेजारीचे.
रस्त्या शेजारी. आणि त्या बराखीमध्ये किती फुटा रस्त्याचा हद्द दाखवली, म्हणजे सरकारी जागा दाखवली?
सरकारी जवळजवळ बाराखी सोडून आतमध्ये पंधरा फूट तर नक्कीच आहे, कारण टेप त्यांनी आतमध्ये नेलाच नाही, फक्त रस्त्याच्या कोरवण्याला तिथं काहीतरी दहा फूटच भरत होतं, दहा ते पंधरा फूट.
ते टेप धरणारं कोण होतं?
ते झेडपीची माणसं होती कोणतरी, पंचायत समितीची.
जिल्हा. त्याचा अहवाल आहे का तुमच्याकडे?
अं, नाही अहवाल नाही.
समजा भूमी अभिलेख किंवा पंचायत समितीच्या लोकांनी हा सर्वे केला, त्याचा अहवाल आलाय का, का बाई इतक्या इतक्या लोकांचे अतिक्रमण आहेत?
हा ऐका ना ते, हां नाही अहवाल अहवाल आला नाही, फक्त त्यांनी सॅटेलाईटवरती मोबाईलवरती फोटो काढून नेलेले, कुठं कुठं मार्किंग आलेले आहेत ते.
तर मोजणी झाली ना, सरकारी लोकांनी केली, तर त्याचा साडेतीन किलोमीटरचा अहवाल बनवला असेल ना, काही हे स- असा असा रस्ता आहे.
जी पी एस हा मोजणी झालेली. हा सरकारी त्यांनी स साडेतीन किलोमीटरचा बनवलाच नाही.
हा
हा फक्त इथून तर जेवढा रस्ता राहिलाय साडेतीनशे फूट तेवढ्याचाच बनवलाय, साडेतीनशे मीटर.
साडेतीनशे मीटर.
वरचं फक्त मार्किंग
म्हणजे अंकुश आमलेंनी त्यांची त्यांची त्यांनी पण अतिक्रमण केलं सरकारी जागेत, ते लपवलंय.
त्यांनी पण केलेले, ते लपवलंय आणि त्यांनी फक्त आमचंच बाहेर काढलेले. आणि जर त्यांना काढायचं असेल तर सगळ्यांचंच काढून घ्या खालून वरून. आमचा हा पहिल्यापासून मुद्दा आहे.
मग आता हे जे तहसीलदारांनी पत्र दिले याच्यामध्ये तहसीलदार म्हणतात तुम्ही साडेतीनशे मीटर म्हणताय, परंतु याच्यात तीनशे नव्वद मीटर दिसतंय.
तीनशे हा तीनशे नव्वद
हम्म तीनशे नव्वद याच्यामध्ये कच्चा रस्ता आणि अतिक्रमण आहे असं म्हटलंय. ठीक आहे. आता मग हे तीनशे नव्वद मीटर मध्ये किती लोकांचं अतिक्रमण आहे, किती लोकांनी सरकारी घर बांधल्यात, कोणी विहीर बांधल्यात, याचा काय अहवाल दिलाय का सरकारी यंत्रणेने?
अजून काहीच नाही दिलेलं त्यांनी अहवाल.
मग हे पत्र कशाच्या आधारे?
आता त्यांनाच माहिती त्यांनी कशाच्या आधारे दिलेले. आणि इथं हे मोजमाप करायला जे हा अहवाल दिलाय याच्या अगोदर ते कोणी आलंच नव्हतं, फक्त हे मोजणी करायला माणसं आलती.
आणि ऐका ना, आता मग हे सगळं मग हे रस्त्यातलं अतिक्रमण काढायचंय, पण कुणाचं काढायचंय, कसलं काढायचंय, याच्यात काहीच म्हटलं नाही. मग हे कसं पत्र आहे असं? मी हे बघा, हे तहसीलदार साहेबांचं पत्र आहे. या पत्रामध्ये हे जे वसंत गेनभाऊ उकिरडे, वसंत तुमचे भाऊ आहे ना, वडील आहेत, तर त्यांचा कुठेही उल्लेख नाहीये.
वडील
पेनानी नंतर लिहिलेले वसंत गेनभाऊ उकिरडे. समजा अतिक्रमण काढायचं असेल तर इथं वरती लिहायला पाहिजे होतं तहसीलदारांनी की त्या संबंधित ज्या अतिक्रमणधारकांची नावं वगैरे लिहून त्यांना नोटिसा वगैरे देऊन किंवा त्यांच्या त्यांना आदेश देतो तर त्यांचं नाव यावर मेन्शन होऊन मग हे लेटर द्यायला पाहिजे. तसं काही दिसत नाही. इथं फक्त परत वसंत गेनभाऊ उकिरडे असं लिहिलेलं आहे. याच्या तहसीलदारांनी आदेश दिलाय खरा, परंतु अतिक्रमण हे साडे सॉरी तीनशे नव्वद मीटरचं काढायचंय. मग तीनशे नव्वद एकतीसशे मीटर मध्ये कुठल्या ठिकाणी काढायचं याच्यात कुठे तसं काही म्हटलेलं नाहीये. खरं तर तहसीलदारांनी जो हा आदेश दिलेला आहे तो काही गोंधळ निर्माण करणार आहे.
आणि
कारण की उद्या समजा तहसीलदारांनी सांगितलंय उपअभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग किंवा उपाधीक्षक भूमी अभिलेख किंवा ग्राम महसूल अधिकारी यांनी किंवा पोलीस निरीक्षक ओतूर यांनी पोलीस बंदोबस्तामध्ये जाऊन रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची पुढील कार्यवाही करावी व अर्जदार यांना कळवावी. परंतु हा कुठं करायचं ते कुठं काढायचं हे समजतच नाही याच्यात.
ते काय त्यांनाच माहिती आता काय.
मग आता जर डायरेक्ट जर त्यांनी तुमचं जर पाडलं तर मग तो अजूनच विषय किचकट होईल.
आता मी काय म्हणतोय, त्यांनी काय केलंय, डिंगोरे आंबेदरा रस्त्यावरील अतिक्रमण रस्ता नकाशाप्रमाणे खुला करणे, नकाशाप्रमाणे. मग हे साडेतीन किलोमीटर झालं पाहिजे आणि हे जरी हे झालं पाहिजे, हे ऑलरेडी साडेतीन किलोमीटरच झालं पाहिजे.
हा,
एकाच आणि दोघांचं अतिक्रमण काढून काहीच फायदा नाही.
त्याच्यात अंकुश आमलेंचं बी अतिक्रमण आहे.
त्यांचं आहे ना वर, पण त्यांचं त्यांनी फक्त याच्यात हे घेतलेलं नाही साडेतीन किलोमीटरमध्ये, त्यांनी तीनशे दहा मीटरमध्येच घेतलेले आहे.
तीनशे नव्वद.
तुमची आणि त्यांची काय खुन्नस आहे का?
अहो काय जी खुन्नस आहे, हे फक्त ते कुठला सूड कुठं काढू द्यात त्यांनाच त्या विचारा फक्त.
त्या आदिवासी वस्तीतील लोक ते त्यांच्या सोबत आहेत,
ते आहेत ना ते, पण त्यांनी त्यांना पुढे घेत घेतलेले का यांचं हे अतिक्रमण निघालंच पाहिजे. ते स्वतः तयारी आहे का त्यांची की बाबा मी माझं सुद्धा काढून घेणार आहे?
म्हणजे आदिवासी जनतेला समजा सांगून किंवा त्यांची ढाल बनवून ते त्यांच्या खांद्यावरून तुमच्यावर गोळी मारतायत.
बरोबर.
मग आता मला सांगा.
आणि आता त्यांनी आमच्या ॲट्रॉसिटीचा पण आहे ना हे केलेलं आहे, गुन्हा दाखल केलेला आहे, पण ते अजून काही झालेलं नाही.
हां हां बोला बोला.
फक्त त्यांनी अर्ज दिलेला आहे अं, ते संबंधित आदिवासी लोकांनी.
कुणी काय
ते आहे ना हे कुठं ते म्हणले आम्हाला जातीवाचक शिवीगाळ केली.
काय नाही बोला ना तुम्ही तोंडाने.
बरं त्या पोरांना आमचं आम्ही सकाळी सात वाजता कामाला जातोय शेतात, तर संध्याकाळी सहा वाजता येतोय. आणि आता ते पोरं शाळेत जातात दहा वाजता, संध्याकाळी सुटतात पाच वाजता. मग आता आम्ही त्यांना शिवीगाळ करायला कुठं गेलो की बाबा अति त्यांना जातीवाचक शिवी कोण देणार घरी? बरं आमच्या घरी काय सगळी शेतात गेलो, घरी एखादा माणूसच राहतोय कोणी पण.
मग अर्ज कशाला केला त्यांनी?
त्यांनाच माहिती आता कशाला गेलाय.
तुम्ही ते बोलले असेल म्हणून केलं.
अहो नाही ना बोललो. सी सी टी व्ही आमच्या इथं चोवीस तास चालू आहे, रस्त्याचं पण आहे आणि घराचं पण आहे.
ह्यांना कोण सांगतं असं करायला?
आता त्यांना हे स अंकुश शेठ आमले हेच पुढं करतात, कारण टार्गेट करण्यासाठी.
आता ह्या आजूबाजूला बरीचशी घरं दिसतात, ह्या लोकांचं काय म्हणणं आहे ह्या सगळा जो प्रकार चालू आहे त्याबाबत?
त्यांचं काही म्हणणं नाही, त्यांना त्यांना वाटते बा रस्ता चालू व्हावा, हा ह्या स्थितीत चालू असला तरी चालन, अतिक्रमण काढलं ते वा वाचक चेत घालणार आहे, कारण एकाच नाही आहे, हे तर साडेतीन किलोमीटरचं आहे.
तर या ठिकाणी हा जो आहे ग्रामपंचायत डिंगोरेचा विषय आहे, ग्रामपंचायत आणि सरपंच काय म्हणतात, त्यांच्याच पत्रावरून हे सगळं तहसीलदारांनी पत्र कळवलंय.
सरपंचांचं काही हेच नाही आहे इथे.
काय
म्हणजे सरपंच एकदा दोनदा समंजसपणाने त्यांना आहे ना रस्ता खुला करून दिलेला आहे, पण त्यांना आता चाळीस फुटच लागतोय.
उकिरडे जे आहे, तुमचं नाव सुरेंद्र उकिरडे यांनी आपल्याला म्हणणं दिलेलं आहे का खरं तर पहा कशा पद्धतीची ऑर्डर या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी काढलेली आहे.
सुरेंद्र
समजा तीन हजार शंभर मीटर जो रस्ता आहे त्यातलं फक्त तीनशे नव्वद तीनशे नव्वद मीटरच काढायचं सांगितले नकाशाप्रमाणे. मग तहसीलदार साहेब तीनशे नव्वद मीटर कुठं काढायचं आहे आणि कुणी कुणी त्या ठिकाणी कुणाचं काढायचं आहे, किती लोकांचं तोडायचं आहे, याची कोणतीही यादी तहसीलदार साहेबांनी या पत्रामध्ये दिलेली नाहीये. त्यामुळे पाच तारखेला जरी पोलीस बंदोबस्त या ठिकाणी येणार आहे, परंतु पोलीस बंदोबस्त कशासाठी दिलेला आहे, कुठलं अतिक्रमण पाडण्यासाठी दिलेलं आहे, हे त्याच्यावर नमूद केलेलं नाही. समजा आता हे जे पत्र दिलंय, आता हे कुणी आणून दिलं तुम्हाला? हे
तलाठी.
तलाट्यांनी दिलंय का? बरं, आता तलाट्यांनी दिलंय, फक्त याच्यामध्ये नाव मेन्शन केलेलं आहे, मग हे नंतर नाव का टाकलं असा देखील प्रश्न आहे. आणि यांनी खूपच गंभीर असा आरोप केलेला आहे. हे जे अंकुश शेठ आमले आहेत तिथले चांगले गृहस्थ आहेत आणि ते हे जाणीवपूर्वक करतायत, कारण की काहीतरी सूड काढतायत ते आणि त्यांना फक्त आमच्या जमीन आहे तिथंच अ, नकाशाप्रमाणे रस्ता पाहिजे आणि इतर ठिकाणी त्यांना दहा फूट रस्ता पण चालतो. शिवाय त्यांनी तिकडं त्यांच्या कांदा चाळ सुद्धा सरकारी जमिनीमध्ये अ, बांधलेली आहे, ते त्यांना चालतं, ते ते पाडत नाही किंवा तिथं ते मोजणी करून देत नाही किंवा तिथं रस्ता तो रुंद करत नाही. फक्त आमच्याच दोन चार घरांवर त्यांनी आकस धरून हा आमचं नुकसान करण्याचा हेतूसाठी ते सगळं हे टार्गेट करत आहे असं यांनी म्हटलेलं आहे. तर माझी पोलीस पोलिसांना आणि किंवा तहसीलदारांनाही विनंती आहे, तहसीलदार साहेब जर आपण हे जे मोजणी करून हे केलेलं आहे याचा अहवाल आहे का? याच्यामध्ये कुणी किती अतिक्रमण केलेलं आहे? पूर्ण तीन हजार शंभर मीटर मध्ये किती लोकांची या सरकारी जमिनीमध्ये अतिक्रमण आहे आणि हा दहा फूट रस्ता करायचा आहे की पन्नास फूट रस्ता करायचा आहे या आधी आपण योग्य पद्धतीने ठरवलं पाहिजे.
एवढा मी आता बाथरूम करायला गेलो ना, एवढा पाहिजे होता.
पुन्हाही समजा एखाद्या पुढाऱ्यांमुळं मी काय अ, यांना पण अ, आरोप करत नाही, परंतु कुणाही राजकीय किंवा इतर दबावपोटी आपण जर आदेश देत असू आणि त्या आदेशामध्ये समजा काही दोन तीन घरांचं नुकसान होणार असेल, बाकीच्यांचं अतिक्रमण चालणार असेल, तर हा खरोखर मग हा अन्याय आहे आणि हेच अ, या ठिकाणी दिसतंय. आणि आमले साहेबांनी देखील आता ते झेडपीचे इतके दिवस ते सदस्य राहिले आहेत, त्यांनी देखील जरा अ, हे चर्चा करून मार्ग काढला पाहिजे. इथं दहा फूट रस्ता चालतो, मग तिथं तर चाळीस फूट कशाला हवाय?
आणि ऐका ना साहेब, हा जर दहा पंधरा फुटाचा रस्ता जर होत असेल तर हा जवळजवळ तीन ते चार वर्षापूर्वीच झाला असता.
नाही नाही, थ्री फुट
एवढं वाद चिरगायची कारणच नव्हती.
फिरून फिरून घ्या ना दहा फूट.
हे यांना पन्नास ते साठ फुटाचा रस्ता लागतो, त्याच्यामुळे एवढं रस्त्याचं जो वादचित गळलेलं आहे. आणि याच्यात सुद्धा रस्ता आहे ना, हा कधीच झाला असता रस्ता, पण यांना होऊन द्यायचा नव्हता.
काहीच गरज नाही.
म्हणजे फक्त तुमचं तोडायचंय म्हणून रेंगाळ.
आमचं तोडायचं आणि आम्ही तोडलेलं आहे. जवळजवळ त्यांच्या सांगण्यानुसार दोन ते तीन वेळा र- रस्ता तो बांधकाम काढलेलं आहे आमचं रस्त्याच्या लगतचं.
तुम्हाला ही बातमी पाहून कसं वाटतं हे तुम्ही याच्यामध्ये कमेंट करा. आणि जर अंकुश आमले यांच्याशी बी मी संपर्क साधत होतो मागाशी, पर्यंत त्यांचा फोन काही लागत नव्हता. तर साहेब आपण आपण ही बातमी पाहिल्याच्या नंतर तुम्हाला जर काय तुमचं काय म्हणणं द्यायचं असेल, समजा हे लोक जर तुमच्यावर खोटा आरोप करत असतील तर तुम्ही देखील तुमचं म्हणणं JUNNAR TIMESला देऊ शकता. JUNNAR TIMES, डिंगोरे, जुन्नर.